सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. नमस्ते मित्रांनो, अध्यात्मशास्त्र या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजचा विषय आहे कुलदेवी, कुलस्वामिनी हा आजचा विषय आहे. मित्रांनो, आपल्या पूर्वजांनी ज्या स्त्री शक्तीची साधना केली होती, आराधना केली होती, त्यांना ती देवता प्रसन्न झाली होती. ती देवता म्हणजे आपली कुलदेवता. म्हणजे पूर्वी एखाद्या आपल्या पूर्वजाचं एखाद्याचं लग्न होत नसेल, एखाद्याला मूल होत नसेल किंवा फार गरीब परिस्थिती आलेली असेल, अत्यंत संकटात सापडला असेल, त्यावेळेला ते आपले पूर्वज ही आलेल्या संकटातून बाहेर पडण्यासाठी, समस्येतून बाहेर पडण्यासाठी ज्या देवतेला शरण गेले, त्यांनी त्या देवतेला प्रसन्न करून घेतलं आणि स्वतःचा मार्ग खुल्ला केला. ती देवता म्हणजे आपली कुलदेवता. म्हणजे एका प्रकारे त्या देवतेचे आपल्या कुळावरती उपकार असतात. म्हणजे त्या देवतेच्या कृपेने आपल्याला वैभव आलेलं असतं, त्या देवतेच्या कृपेने आपल्याला वंश आपला चालत आलेला असतो किंवा एखादं मोठं गडांतर टाळलेलं असतं. ही देवता म्हणजे कुलदेवता, ते आपल्या पूर्वजांनी पूर्वी प्रसन्न करून घेतलेली असते. तर त्या शक्तीला प्रसन्न करून घेताना किंवा संकटाचं निवारण करताना त्यांनी त्या कुलदेवतेला काही वचनं दिलेली असतात. ती वचनं म्हणजे आम्ही आमचं हे कार्य झाल्यानंतर आम्ही नित्यनियमाने वर्षाकाठी, 2 वर्षाकाठी तुझ्यासाठी हे करू, ते करू, असे काही वचनं दिलेली असतात. मग ती पूर्वापार आपल्यात परंपरा चालू झालेली असते आणि आपण पिढी दर पिढी त्या देवतेचा आपण कुलाचार करत असतो. तर आता आपण आपल्या कुलस्वामिनीचे तत्व घरात जागृत कसं करायचं आणि ते जागृत राहण्यासाठी काय केलं पाहिजे यासंबंधी मी तुम्हाला माहिती देणार आहे. तर आपल्या देवाऱ्यावरती कुलदेवीचा एक टाक असतो. म्हणजे देवाऱ्यावरती 5, 7 वगैरे टाक असतात, त्यामध्ये कुलदेवीचा एक टाक असतो. त्या टाकाची आपल्याला नित्यनियमाने पूजा आपण करणं गरजेचं असतं. त्याला रोज स्नान, चंदन, हळदी, कुंकू, उदबत्ती, दिवा इत्यादी करणं गरजेचं असतं. ते केल्याने ती देवता प्रसन्न राहते. आपण त्या देवतेला नित्यनियमाने नैवेद्य दाखवला तर ती आपल्या घरात शक्तितत्व दिवसेंदिवस वाढू लागतं. आपलं कुळ, आपलं घर आध्यात्मिकदृष्ट्या बळकट व्हायला चालू होतं. आणि कुलदेवतेची पूजा कुलाचार व्यवस्थित केल्यामुळं आपल्या घरामध्ये सर्व कुळाला एकोपा राहतो. म्हणजे कुलदेवतेचं कार्य काय असतं की सर्व कुळाला एकसंध ठेवणे, कुळात एकोपा राहणे, कुळाची समृद्धी होणे. आणि हे कुलदेवतेचं मुख्य कार्य असतं की समृद्धी आणि तुमच्या घरात एकोपा ठेवणे आणि तुम्हाला शक्तिशाली करणे संपत्तीच्या बाबतीतून, आध्यात्मिकदृष्ट्या, संपन्न करणे, समृद्ध करणे, बलवान करणे, बौद्धिकदृष्ट्या, शारीरिकदृष्ट्या, आर्थिकदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या तुम्हाला बलवान करणे हे तुमच्या कुलस्वामिनीचं प्रमुख कार्य असतं. आजकाल समाजामध्ये बऱ्याच लोकांना कुलदेवता माहीत नसते, ते कुलदेवतेचे काही करतच नाहीत आणि त्यामुळं काय होतं, त्यांच्यामध्ये शक्तितत्व इतकं क्षीण होतं, इतकं डीम होतं ते की अगदी सहजपणे त्यांच्यावरती सूक्ष्म जगातल्या नकारात्मक शक्ती सहज अटॅक करू शकतात. म्हणजे जी व्यक्ती आध्यात्मिकदृष्ट्या कमजोर आहे, म्हणजे शक्ती कमजोर आहे त्याची, म्हणजे कुलदेवीची तो सेवा करत नाही, काय नाही, त्याने ती कमजोर होतो, तर त्या व्यक्तीला सहजपणे नजरदोष होणार, सहजपणे त्याच्या पाठीमागं पिशाच बाधा, जिन जिन्नात इत्यादी त्रास, घरात वाईट स्वप्न पडणे, भास होणे, दचकणे रात्रीच्या स्वप्नात, जीवनात संकट येणे, घरात सुख समाधान शांती नसणे, घरात वादविवाद अशा गोष्टी चालू होतात. तर अगदी दुसरी गोष्ट म्हणजे दुसऱ्या एखाद्या व्यक्तीने स्वतःच्या घराला जरी उतारा केला नजरदोषाचा किंवा करणीचा किंवा आणखीन कुठल्याही नकारात्मक शक्तीचा जर एखाद्याने उतारा केला, चौकात टाकून दिला, तर जी व्यक्ती कुळाचार करत नाही, कुलदेवीची सेवा करत नाही, ती व्यक्ती तिथून गेली ते उतारा ओलांडून सहजपणे त्या नकारात्मक शक्ती त्या ओलांडणाऱ्या व्यक्तीच्या मागे येऊ शकतात, त्याला चिटकू शकतात, त्याच्या घरापर्यंत येऊ शकतात. का येऊ शकतात? कारण की तो आध्यात्मिकदृष्ट्या कमजोर आहे, त्याने शक्तीची साधना केलेली नाही, तो आध्यात्मिकदृष्ट्या वीक आहे. म्हणून आता सायन्सच्या भाषेत सांगायचं झालं तर ज्याची रोगप्रतिकारक क्षमता कमी असते त्याला सहजपणे कुठलाही रोग होऊ शकतो, त्याला व्हायरल इन्फेक्शन लगेच होऊ शकतं. पण तोच व्यक्ती जर बलवान असेल, तंदुरुस्त असेल, त्याची रोगप्रतिकारक क्षमता मजबूत असेल तर त्याला नाही होणार. तसं जो व्यक्ती कुलधर्म कुळाचार करतोय व्यवस्थित, कुलदेवतेची सेवा करतोय, असे 50 उतारे वलडून जरी गेला किंवा 50 जण जरी 100 जण जरी त्याच्या विरोधात जळायला लागले, त्याच्यावर काही नजर लावायला लागले, त्याला काहीच होणार नाही. कारण की त्याचा तो इतका स्ट्रॉंग आहे, शक्तितत्व त्याच्यात एवढं प्रचंड आहे की त्याचा तुम्ही केससुद्धा वाकडा करू शकणार नाही. हे महत्त्व आहे कुलदेवीच्या पूजनाचं, कुलदेवतेच्या आशीर्वादाचं. आता दुसरी गोष्ट, लोक कुलाचारामध्ये मनमानी पद्धतीने आदला बदल करतात, काही बदल करतात. तर तुम्हाला तसं करण्याचा अधिकार आहे का? तर नाही. कोण करू शकतो तो भाग वेगळा आहे. कुलाचारामध्ये मनमानी पद्धतीने कधीही बदल करू नये. म्हणजे देवीच्या सुवासनी तुम्ही घालत असताल वर्षाकाठी तर त्या पद्धतीने तुम्ही घातल्याच पाहिजेत. तुम्ही गोंधळ घालत असताल वर्षाला, 2 वर्षाला, 3 वर्षाला, त्या पद्धतीने तुम्ही घातलाच पाहिजे.
किंवा आणखीन तुम्ही साडी चोळी जे काही वर्षाला करत असताल, 2 वर्षाला करत असताल, ते तुम्ही केलंच पाहिजे. मी तर म्हणतो वर्षाला केलंच पाहिजे. साडी चोळी तुम्ही कुलदेवतेचं जाऊन दर्शन घेतलं पाहिजे, हे केलंच पाहिजे. वर्षातून एकदा तरी कमीत कमी कुलदेवतेला गेलंच पाहिजे. आता कुलाचारामध्ये बदल कोण करू शकतो? प्रचंड असा साधक असेल तर तो करू शकतो, कारण की तो डायरेक्ट शक्तीशी कनेक्ट होऊ शकतो, शक्तीशी ज्याचं संभाषण होतं त्याला ते अधिकार असतो आणि तो मनाने करत नाही, वचनं घेऊन वचनं देऊन तो करू शकतो. त्यासाठी तुम्ही स्वतः स्ट्रॉंग असणं गरजेचं आहे, ह्या लेवलला असणं गरजेचं आहे की तुम्ही त्या देवतेशी तुमचा संवाद साधता आला पाहिजे तुम्हाला. तर आता जर तुमच्या घरात गोडवा कुलाचार पूर्वीपासून चालू असेल तर तुम्ही त्यात बदल करून तुम्ही तिखटाचा करू शकत नाही, आणि तिखटाचा असेल कुलाचार त्यात बदल करून तुम्ही गोडाचा पण करू शकत नाही, कारण की तुम्हाला माहीत नाही की शक्तीसोबत तुमच्या पूर्वजांनी कसा करार केला आहे, काही वचनं दिल्यात, काही शब्द दिल्यात, तुम्हाला माहिती नसतं. त्यामुळे तुम्ही कसाही ऐरा गायरा लड्डू खैऱ्याचा ऐकून मनमानी पद्धतीने त्याच्यामध्ये बदल केला किंवा काही चेंज केले तर तुम्हाला नकारात्मक परिणाम होण्याची 90% शक्यता असते. त्यामुळे तुम्ही कुलाचार बदलताना 10 वेळा विचार करा. चांगल्या जाणकार व्यक्तीचं तुम्ही जाणकार व्यक्तीकडूनच त्याची माहिती तुम्ही घेतली पाहिजे आणि ती व्यक्ती आध्यात्मिकदृष्ट्या स्ट्रॉंग पाहिजे, त्याची प्रचंड पद्धतीची साधना पाहिजे, तो केवळ पोपटपंची करणारा नसावा. आता प्रश्न आहे की ज्यांना कुलदैवत कोण आहे, कुलस्वामिनी कोण आहे हेच माहीत नाही, त्यांनी काय करायचं? ते त्यांच्यासाठी एक विधी मी सांगतो. त्यांनी तुमची कुलदेवी स्वतः तुम्हाला संकेत देईल, स्वप्नाच्या माध्यमातून, ध्यानाच्या माध्यमातून किंवा एखाद्या व्यक्तीच्या तोंडून, कुठल्याही माध्यमातून तुम्हाला संकेत मिळेल की कुलदेवता कोण आहे, त्याचा उलगडा तुम्हाला होईल. ते तुमच्या लेवलवर अवलंबून आहे की तुम्ही कुठल्या कुठल्या लेवलवर आहे आध्यात्मिकदृष्ट्या. स्वप्नात होईल, ध्यानात होईल, का एखाद्या व्यक्तीच्या तोंडून तुम्हाला मार्ग मिळेल की ही तुमची कुलदेवता आहे म्हणून. तर त्याचा एक विधी मी तुम्हाला सांगतो. सर्वप्रथम तुम्ही काय करायचं, शुक्ल पक्षातली अष्टमी किंवा पौर्णिमा ही तिथी बघायची. त्या तिथीला तुम्ही काय करायचं, त्या तिथीच्या आधीच तुम्ही एखाद्या शाक्त संप्रदायातील पूर्ण अभिषिक्त असलेल्या साधकाला विचारा, परवानगी घ्या, किंवा एखाद्या गावातला तुमचा त्रिकाल संध्या करणारा ब्राह्मण असेल तर त्यालाही त्याच्याकडून अनुमती घ्या. अनुमती घेणं महत्त्वाचा विषय असतो. अनुमती घ्या तुम्ही की कुलदेवतेच्या प्रसन्नतेसाठी आम्ही हे विधी करणार आहे. तर विधी काय आहे तो तुम्ही तुम्हाला सांगतो. तुम्ही एक चौरंग घ्यायचा, चौरंगावरती लाल वस्त्र हातरायचं, त्याच्यावरती थोडेसे तांदूळ तुम्ही ठेवायचे, त्याच्यावरती एक कलश ठेवायचा, त्या कलशामध्ये पाणी, सुपारी, दक्षिणा टाकायची.
फुल टाकायचं. त्या कलशावर श्री हा शब्द लिहायचा. श्री, श्री हा शब्द म्हणजे लक्ष्मीचा तो शब्द आहे. तर श्री हे अक्षर लिहा तुम्ही तिथं आणि त्याच्यावरती एक नारळ ठेवा. नारळाला तुम्ही हळदी कुंकू लावताना कुलदेवता प्रित्यर्थे हरिद्रा कुमकुम समर्पयामी असं म्हणा. म्हणजे ती देवता जी तुमची कुलदेवता आहे ती त्या नारळामध्ये प्रवेश करेल सूक्ष्म रूपाने आणि तुम्ही जी इथनं पुढे जी पूजा करणार आहे ती ती ग्रहण करेल. त्या नारळाला तुम्ही फूल, वेणी, दिवा, उदबत्ती, चंदन, पंचोपचार, अक्षदा, ही पंचोपचार तुम्ही त्याचं पूजन रोज करायचं आहे. आणि तुम्ही काय करायचे तर दिवे ही सर्व झालं की पूजा केल्यानंतर तुम्ही पौर्णिमेच्या दिवशी काय करायचं किंवा शुक्ल पक्षातल्या अष्टमीला काय करायचं आणि अमावस्येला काय करायचं, त्या ठिकाणी 5 दिवे लावायचे. 5 लावा, 7 लावा, 11 लावा. तुम्ही त्या जी पूजा मांडली त्या पूजेच्या पुढं अष्टमीला, अमावस्येला, पौर्णिमेला 5, 7 किंवा 11 असे दिवे लावा तुम्ही. आणि उंबऱ्यावरती उंबऱ्याची पूजा करायची त्या दिवशी महत्त्वाची. उंबऱ्याची पूजा गोमूत्राने उंबरा स्वच्छ करायचा, गोमूत्र वगैरे थोडंसं पाण्यामध्ये टाकून धुवून घ्यायचा, हळदी कुंकू वगैरे लावायचं त्याला, अक्षता वगैरे व्हायच्या, फूल वगैरे व्हायचं, सर्व देवाची पूजा करतो अशा पद्धतीने उंबऱ्याची पूजा करायची. उंबऱ्याची पूजा करताना एका डाव्या हाताला तुम्ही कुलभैरवाच्या नावाने दिवा लावा आणि उजव्या हाताला कुलस्वामिनीच्या नावाने दिवा लावा. लक्षात घ्या, कुलस्वामिनीचं स्थान नेहमी उजव्या हाताला असतं आणि कुलभैरवाचं डाव्या हाताला असतं. कुलभैरव म्हणजे तुमचा जो कुलस्वामी तो डाव्या हातालाच उभा राहतो देवीच्या. तर तुम्ही अशा पद्धतीने त्या ठिकाणी दिवे लावा, म्हणजे ती देवता तुमच्या घरामध्ये त्या दिवशी प्रवेश करेल. आणि नंतर तुम्ही हे दिवे लावले तर तिथं देवीची जी पूजा मांडली तिथं तुम्ही खीरपुरीचा नैवेद्य दाखवायचा. खीरपुरीचा नैवेद्य तुम्ही दाखवू शकता. आणि तुम्ही काय करायचं, ज्यांना जलद गतीने अनुभव पाहिजेत, स्पीडमध्ये अनुभव पाहिजेत, ज्यांना वाटतं की त्वरित आम्हाला रिझल्ट पाहिजे, त्यांनी काय करायचं, अनुमती घेऊन त्रिकाल संध्या करणारा ब्राह्मण किंवा पूर्णाभिषिक्त शाक्त संप्रदायातला साधक, हे दोन्हीपैकी एकाची परवानगी तुम्ही घ्यायची आणि प्राकृत भाषेतली दुर्गा सप्तशती वाचायची. ही प्राकृत भाषेतील दुर्गा सप्तशती सर्वसामान्य माणसांसाठी मी सांगतोय, ज्यांना संस्कृत दुर्गा सप्तशती वाचण्याचा अधिकार गुरुंनी दिलेला आहे, ज्यांना अनुमती ती संस्कृतमधली वाचू शकतात, त्यांना प्राकृत वाचण्याची गरज नाही. पण ज्यांना गुरुंनी परवानगी दिलेली नाही, ज्यांची दीक्षा झालेली नाही, ज्यांना माहिती नाहीत त्यातल्या खाचाखोडी माहिती नाहीत, न्यास, प्रत्यंग न्यास, दिग्न्यास, दिग्बंधन, दिशाबंधन वगैरे, तिथं बलिविधान वगैरे माहिती नाहीत काही गोष्टी, त्यांनी संस्कृत सप्तशतीच्या नादाला लागू नये असं माझं प्रांजळ मत आहे. आता तो ज्याचा त्याचा प्रश्न.
तर तुम्ही काय करायचं, प्राकृत सप्तशती वाचायची. आणि प्राकृत सप्तशतीचं पारायण कधी करायचं तुम्ही, की अष्टमीला करायचं आणि पौर्णिमेला करायचं. शुक्ल पक्षातली अष्टमी आणि पौर्णिमा या दिवशी तुम्ही सप्तशती वाचायची आणि प्रार्थना करायची की देवी श्रवणासाठी या ठिकाणी ये, मी तुझं कीर्ती, तुझ्या विजयाचं गान मी इथं करतोय असं म्हणा आणि प्राकृत भाषेतली सप्तशती वाचा. प्राकृत भाषेतल्या सप्तशतीचा वाचल्याने दोष लागत नाही, त्याचे नियम सौम्य आहेत, म्हणून मी प्राकृत भाषेतली सप्तशती सांगितली. तुम्ही पौर्णिमेला काय करायचं, ज्या दिवशी तुम्ही प्राकृत भाषेतली सप्तशती वाचताय त्या दिवशी तुम्ही कन्यापूजन अवश्य करा. 5, 7, 9 जेवढं तुम्हाला तुमच्या आर्थिक ऐपतीप्रमाणे जसं तुम्हाला जमल त्या पद्धतीने तुम्ही काय करा, कन्यापूजन करा, कन्याभोजन करा. त्याने तुम्हाला स्पीडमध्ये रिझल्ट येतील. तुम्ही जेवढं पेरताल तेवढं उगवणार आहे इथं. तुम्ही जसं पेरताल तसंच उगवतं. तुम्ही कमी पेरलं कमी उगवतं. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय, तुम्ही जे खाता ते तुम्ही तिथं वापरा. तुम्ही चांगल्या गोष्टी तुम्हाला मिळत असतील तर तुम्ही चांगल्या वापरा. तुम्ही जे तेल खायला वापरताय ते वापरा. तुम्ही पाम तेल वगैरे आणून त्याला दिवा लावू नका. तुम्हाला एक आणि देवाला एक असं करू नका. देव भावाचा भुकेला असतो. तुम्ही जर ह्यात बदल केला तर तुमच्या पूजेला अर्थ राहणार नाही, तुम्हाला रिझल्ट येणार नाहीत. तुम्ही जे खाता ते तिथं वापरा. तेलसुद्धा तेच वापरा की जे तुम्ही खाता, किंवा तुम्ही खाताय त्याच्यापेक्षा चांगल्या दर्जाचं असेल तर ते वापरा. फळं बाजारात आणायला गेला तर देवासाठी चांगली फळं घ्या, हे महत्त्वाचा विषय आहे. तर तुम्ही मनात शंका पण आणू नका की आम्हाला कुलदैवत माहिती नाही, मग आम्ही कुणाच्या नावाने पूजा करू. तर एक गोष्ट लक्षात घ्या, तुम्हाला कुलदैवत माहिती नाही, पण कुलदेवतेला तर माहिती आहे तुम्ही कोण आहे ती. तुम्ही तिला विसरलाय, ती नाही तुम्हाला विसरलेली देवी. तर तुम्ही तिच्या नावाने पूजा चालू केली तर तिला माहिती आहे की ही पूजा माझ्यासाठी चालली, ती त्या ठिकाणी येणार सूक्ष्म रूपाने आणि तुम्ही केलेली पूजा ती ग्रहण करणार आणि तुम्हाला जीवनात रिझल्ट चालू होणार. त्यामुळं मनात ह्या गोष्टीची तुम्ही शंका अजिबात आणू नका की कुलदैवत माहिती नाही. फक्त कुलदेवता प्रित्यर्थे असं म्हणा. आणि मी दिलेली माहिती आपल्याला कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा, लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपल्या कुलदेवीची पूजा करत नसाल तर करायला चालू करा. आणि जर करत असाल तर आणखीन जास्त पद्धतीने करा, जास्त मन लावून करा, जास्त राजेशाही थाटात पूजा करा. धन्यवाद. सर्व.